आपण टाकीच्या बाजूने आलो हा. इथून थोडा पुढून लेफ्ट आहे त्या रामेश्वर मंदिराच्या इथून आणि तिथून आपण या रस्त्याने थोडासा कडक रस्ता आहे, पण फोर व्हीलर आणि टू व्हीलर येते गाड्या इथपर्यंत. चला.
राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर जर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तो रामेश्वर मंदिराचा व्हिडिओ पहा. आपण वसई वेस्टला पापडी नाका येथे आलेलो आहोत आणि इथेही दोन मंदिर आहेत. श्रीराम मंदिरामध्ये खरं म्हणजे आपण आलो होतो, पण आपल्याला रस्त्यामध्ये रामेश्वर मंदिर दिसलं आणि तिथला पहिला व्हिडिओ आहे माझा तो. आणि आता आपण आलो आहोत राम मंदिर. तर हे मंदिर खूप जुनं आहे, ह्याची पूर्ण इन डिटेल माहिती आपण घेणार आहोत. मी ह्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात पण खूप सारी मंदिरं आहेत, तर त्याच्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या मंदिरामध्ये, श्रीरामाच्या मंदिरामध्ये एक हनुमंताची मूर्ती आहे. ती मूर्ती श्री रामदास स्वामी यांनी इथे स्थापित केलेली आहे. तर हा डाव्या साईडचा रस्ता बंद आहे, तर आपण इथून जाऊया. चला, इथून ओपन आहे वाटतं. चला आधी मंदिरात प्रवेश करूया.
खूप अप्रतिम मंदिर आहे हे.
चला आता आपण मंदिरामध्ये आलो आहोत. इथे श्रीराम, लक्ष्मण, सीता यांची मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे गणपती बाप्पा सुद्धा आहेत. खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि हनुमंताची मूर्ती आहे या मंदिरामध्ये. आणि रामनवमीच्या दिवसात इथे खूप मोठी यात्रा भरवली जाते. तर त्याविषयी आपण इथले जे बाबा आहेत तर त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती तुम्हाला मी त्या बाबांकडून घेऊन देणार आहे. तर ती व्हिडिओ जरा पण स्किप करू नका प्लीज, आणि शेवटपर्यंत नक्की पहा. आणि या मंदिराला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर वसई रेल्वे स्टेशन वेस्टवरून पापडी नाका याच्यासाठी बस आणि रिक्षाची उत्तम सोय आहे. तुम्ही बसने एकशे बारा नंबर, एकशे तेरा नंबर, एकशे अडतीस नंबर, एकशे पंधरा नंबर आणि एकशे तीस नंबर या बसेस पापडी नाक्याला येतात, जिथे रामेश्वर मंदिर आहे. तिथून डाव्या साईडला हे मंदिर सरळ दिसतं तुम्हाला एकदम, आणि टाकीच्या बाजूने तुम्ही आलात की ह्या मंदिरात तुम्ही पोचू शकता. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी जी मूर्ती त्यांच्या हाताने बसवली ती ही हनुमंताची मूर्ती आहे. आणि पायथ्याशी तुम्ही छोटीशी मूर्ती पाहिली असेल, ती मूर्ती रथयात्रेमध्ये एका पालखीत बसून तिची मिरवणूक काढली जाते. आणि इथे श्रीरामाची, लक्ष्मणाची आणि सीतेची सुद्धा मूर्ती आहे, जी पालखीत बसून त्याची मिरवणूक काढण्यात येते. आणि पूर्ण पापडी ह्या सर्व पूर्ण विभागामध्ये ती यात्रा असते. तर त्याबाबत पण माहिती आपण घेणारच आहोत आणि संपूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा.
इथले जे बाबा आहेत ते खूप सुंदर अशी माहिती देणार आहेत आपल्याला. आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्या अजून चॅनलवर नवीन असाल तर माझे इतर व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा आणि शेअर सर्वात जास्तीत जास्त करा आणि सबस्क्राईब प्लीज करा. मला सबस्क्रायबरची सर्वात जास्त जर गरज आहे.
ते मस्त गणपती बाप्पा आहे. असा बाप्पा कुठे पाहिला नाही, खूप सुंदर आहे बघ. श्री नर्मदेश्वर महादेव. हे खूप जुनं देऊळ वाटतं का? हम्म. हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार बाबा, हे जे राम मंदिर आहे तर ह्याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती द्या आणि ते यात्रा वगैरे कधी भरते त्याची सुद्धा तुम्ही माहिती मला जरा द्या.
जर बघा, आज या ठिकाणी तुम्ही आहात त्याला राम मंदिर या नावाने ओळखलं जातं, पण पूर्वी ही हनुमान गडी म्हणून ओळखली जात होती. सरकार दरबारी या देवळाचा उल्लेख हनुमान गडी म्हणून आहे, उल्लेख आहे.
आहे, उल्लेख आहे.
आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा या देवस्थानाला सरकारतर्फे दिवाबत्तीचं वतन होतं.
हो.
एकवीस रुपये वर्षाचे देवस्थानला पूर्वी.
पूर्वी असं, पूर्वी वतन.
हा
हे कितव्या सालातलं मंदिर असावं तरी?
हा असं आहे की यामध्ये जी हनुमंतरायांची मूर्ती आहे ही हनुमंतरायांची मूर्ती स्वामी रामदास स्वामी यांनी स्थापन केलेली आहे.
हा हा
आणि नंतर काळानुरूप त्याच्यावरती शेंदूर लेपन वगैरे होत होतं. मागील दोन तीन वर्षापूर्वी इथल्या विश्वस्तांनी ते शेंदूर काढून त्याला <clears throat> आधुनिक पद्धतीचं रूप दिलेलं आहे. <clears throat> बाजूला राम लक्ष्मण सीता या ज्या मूर्ती आहेत या पण एकशे सव्वीस एकशे सत्तावीस वर्ष जुन्या आहेत. पापडीमधल्या बर्वे कुटुंबांनी त्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. आज जे देवळाचं स्वरूप दिसतंय त्या ते देवळाचं स्वरूप दोन हजार चौदा साली बांधून त्याचा जीर्णोद्धार केला गेला आहे.
हम्म.
अशा प्रकारची ही थोडक्यात मंदिराचा इतिहास आहे. मंदिरामध्ये रामनवमी उत्सव साजरा होतो, जो चैत्र महिन्यामध्ये रामनवमी नवमीच्या दिवशी येतो तो.
हो. हा.
त्याच्यानंतरचा दशमीचा दिवस सोडून एकादशीला देवाची पालखी निघते. पापडीची जी वेश आहे त्या वेशीवरून सगळ्या ठिकाणी पालखी फिरून येते.
हम्म. फिरवली जाते.
पालखीबरोबर वरघोडा पहिल्यांदा काढला जात होता. म्हणजे स्थानिक कलाकार वेगवेगळ्या रंग वेशभूषा करायचे, मग त्याच्याबरोबर बैलगाडीमध्ये किंवा ट्रॅक्टरमध्ये त्यांची ते पालखीबरोबर फिरत असत.
वेशभूषा करायची. हा.
मागच्या दोन वर्षापासून आम्ही नॉर्मल वरघोडा काढतो. नॉर्मल वरघोडा म्हणजे काय की कलाकार तयार होतात, वेगवेगळ्या देवांची वेगवेगळी रूपं घेतात. काही कलाकारांना काही कला सादर करायची असते, ते पायी चालत चालतच आम्ही पालखीबरोबर.
पालखी बरोबर
अशा प्रकारे रामनवमी आणि पालखी हे दोन महत्वाचे उत्सव इथे साजरे केले जातात.
इथेच साजरं.
दर रविवारी श्री स्वामी समर्थांची बैठक आयोजित केली जाते. इतर वेळेला भजन, कीर्तन अशा प्रकारचे पण कार्यक्रम छोटे छोटे होत असतात.
आणि इथे आजूबाजूला अजून परिसरामध्ये कुठली मंदिर आहेत? आणि हे आम्ही एक समोर मंदिर पाहिलं तर हे देखील जुनं आहे का? असं वेगवेगळं मंदिर का आहे? त्याचं काही कारण आहे का?
हा, सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे बाजूला हे जे तलाव दिसतोय हा तलाव नाही आहे, हे दूत पापी तीर्थ आहे.
ओके. ओके.
त्याचा उल्लेख जे आहे आपल्या धर्मग्रंथांमध्ये आहे. त्या धूतपापी तीर्थामध्ये आसरा देवींचं स्थान आहे.
हम्म.
त्या आसरा देवींची पूजा होत नव्हती म्हणून आपण त्यांना बाहेर काढून त्यांना तिथे तलावाच्या काठी स्थान दिलेलं आहे आणि त्यांची घुमटी बनवलेली आहे. म्हणजे ते एक आसरा देवी या इथल्या लोकल.
हम्म.
<clears throat> बाजूला गणेशजींची मंदिर आहे.
हे जे आम्ही शेवटला बघितलं.
हा हा
हं.
आणि समोरच्या बाजूला रामेश्वर महादेव आहेत.
हं. हा.
म्हणजे रामाची जिथे जिथे मंदिर आहेत ना त्या पण क्षेत्रामध्ये शंकराचं मंदिर हे असतंच, कारण भगवान रामचंद्र हे पहिल्यांदा शंकराची पूजा करायचे आणि नंतर इतर कार्याला जात होते.
हं. असतंच. पूजा करायची देवांची, हा, कार्याला सुरुवात करतात.
हा, आणि गणेशजी हे आपले आराध्य दैवत आहे की सर्व देवांच्या अगोदर त्यांची पूजा केली जाते.
दैवत आहे. हा.
म्हणून आता तुमचा जो प्रश्न आहे की ही दे वेगवेगळी देवळं का, तर त्या त्या काळाच्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थापन बघण्यासाठी ज्या ज्या कमिट्या बनवल्या गेल्या त्या त्या वेगवेगळ्या असल्यामुळे त्यांनी त्यांची देवळं वेगवेगळी बनवली.
हा. हं.
साधं कारण आहे, बाकी काही हे नाहीये.
हा, आणि ती जी आतली मूर्ती आहे, अशी गणपती बाप्पाची मूर्ती मी तरी आजपर्यंत नाही पाहिली, पण अशी समोर पाहिलेली आहे.
हम्म हम्म
पण गणपती बाप्पाचे जे डोळे आहेत ते असे आहेत या साईडला.
हम्म
ती मूर्ती मी अजून कुठल्याही देवळात पाहिलेली नाही.
बरोबर आहे.
तर ती स्वयंभू आहे की घडवण्यात आलेली आहे?
हा, स्वयंभू स्वयंभू म्हणण्यापेक्षा म्हणजे ती सापडलेली आहे.
सापडलेली मूर्ती.
हा, आणि फक्त त्याच्यावर नंतर मग रंगरंगोटी करण्यात आली.
हा, मग तिला रंग देऊन नवीन स्वरूप प्राप्त करण्यात आले.
हम्म. आता ही राम भगवानची जी मूर्ती आहे ती कलाकाराने बनवलेली मूर्ती आहे आणि रंगरंग हनुमंतरायांची पण, म्हणजे तो एक पाषाण आहे, एक दगड आहे, पूर्णच्या पूर्ण एक दगड.
हा. हा, हे हनुमंताची स्वयं. हा, एक दगड आहे पूर्ण. हा, एक पूर्ण दगड आहे.
आणि त्यावेळच्या त्या कारागिरांनी ते छिन्नी हातोड्याने ते स्वरूप दिलेलं आहे देवाचं
हम्म. कोरीव, हा, कोरीव काम त्यावेळेच आहे.
त्यावेळेच आहे.
म्हणजे पण ही दोन्ही जी मंदिरं आहेत ही एकाच काळातली आहेत ना?
हो हो हो, पुरातन, अगदी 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 अगदी.
मला अजून काही सांगायचं आहे?
नाही
इथे दत्त मंदिर म्हणाल्या त्या ताई मला भेटल्या, म्हणाले इथे पुढे दत्त मंदिर आहे, तर ते सुद्धा त्याच्याच वेळेच आहे.
हा हा ते हा, काय आहे की त्या तिथे उंबराचं एक झाड आहे.
हा,
उंबराचं झाड हे दत्ताचं स्थान मानलं जातं, म्हणून तिथे त्यांच्या उंबराच्या झाडाच्या खाली दत्त भगवानच्या छोट्या मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि तिथे पूजा अर्चा दत्ताची होते.
स्थान मानलं जातं. हो, हा, तिथे छोटं मंदिर आपल्याला दिसतंय तिथे. हो, धन्यवाद, तुम्ही छान उपयुक्त माहिती दिल्याबद्दल. तर जी यात्रेच्या वेळी यूज केली जाते मूर्ती, जास्त करून जी पालखीतून फिरवण्यात येते ती रामाची जी आहे ती पुढे छोटी मूर्ती आहे ती, आणि सीता मातेची अशी एकत्र मूर्ती आहे.
हा, राम, लक्ष्मण आणि सीता या मा यांच्या छोट्या उत्सव मूर्ती आम्ही त्यांना म्हणतो की ज्यांची त्यांचं स्वरूप छोटं असल्यामुळे त्याची षोडशोपचार पूजा करणं, त्यांना उचलून पालखीमध्ये ठेवणं आणि त्यांची मिरवणूक काढणं या गोष्टी सोप्या होतात.
हा. हा.
म्हणून त्यांची प्राणप्रतिष्ठा करताना त्यांची पण चलमूर्ती म्हणून प्राणप्रतिष्ठा करून केलेली.
प्रांत म्हणजे आपण मोठ्या देवाला फिरवू नाही शकत पालखीत बसून, म्हणून त्या छोट्या मूर्त्या आहेत.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
असं असं. धन्यवाद.
मोठे देव आहेत हे अचल आहेत, या हे देव चल आहेत.
हो. हां, धन्यवाद.
मंदिरात आल्यावर त्याच्या इथेच आहे हे छोटंसं मंदिर आहे दत्तगुरूंचं. छोटीशी छानशी रेखीव अशी मूर्ती आहे, पाहू शकता. छोटंसं मंदिर आहे. मंदिरामध्ये एकदम छोटंसं मंदिर आहे, असं बसून पूजा करण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. बाजू बाजू
पोचली.
दत्तगुरूंच्या पाऊलखुणा आहेत सुंदर अशा आणि हे दत्त मंदिर.
तर मंडळी, आपण आता या मंदिरातून आपल्या परतीच्या प्रवासाकडे लागलो आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आणि आजचं हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर तुम्हालासुद्धा या मंदिराला भेट द्यायची असेल तर मी नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती देऊन ठेवते. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये मला सांगायला जमलं नाही तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तर तुम्ही या मंदिरालासुद्धा भेट द्या आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.